लोकशाहीमध्ये नागरिकांना न्याय, हक्क व मागण्यांसाठी लढावे लागते. हा लढा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या माध्यमातून आम्ही सुरू केला आहे. जनतेने सहभागी व्हावे असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे सिंधी सेलचे प्रदेशाध्यक्ष रतन चावला यांनी केलंय. गेल्या 4 वर्षांपासून या देवळाली कॅम्प बोर्डात लोकप्रतिनिधी नसल्याने जनतेला अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. 15 समस्यांची मागणी घेऊन फाईट फॉर देवळाली हा उपक्रम सिंधी सेलचे प्रदेशाध्यक्ष रतन चावला यांच्यातर्फे सुरू झालाय. यावेळी रवींद्र भदाणे, पक्षाचे विधानसभा अध्यक्ष प्रशांत बच्चाव, युवक तालुका अध्यक्ष मोहनीश दोंदे, संजय गोडसे, युवक शहराध्यक्ष जयेश गरुड, सुरेश पंजवानी, संजय फड, इजराईल खान, कार्तिक बलकवडे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी शहरातील झेंडा चौक, हवसन रोड, आठवडे बाजार भागात सुरू समस्यांचे पत्रके वाटत नागरिकांच्या सूचना जाणून घेतल्या. ही अभियान महिनाभर चालणार असून नंतर जनतेच्या उपस्थितीत प्रशासनाला समस्या सोडवण्याचे साकडे घालण्यात येईल. या 15 मागण्यांमध्ये सर्व वॉर्डमध्ये शुद्ध, स्वच्छ आणि पुरेसे पिण्याचे पाणी उपलब्ध करावे, सर्व रस्त्यांच्या दोन्ही बाजूंनी पदपथ असावे, देवळाली सर्व मुलांसाठी शिक्षणाची व्यवस्था असावी, गरज असलेल्या रहिवाशांना नळ कनेक्शन द्यावे, रुग्णांवर फक्त कॅन्टोन्मेंट बोर्ड रुग्णालयात उपचार करावेत, लेव्हिट मार्केट समस्या संबंधित न्यायालयीन प्रकरणे निकाली काढावीत, पथदिवे, गटारीची स्वच्छता, झाडे आदींची देखभाल वेळेवर करावी, भाडेपट्ट्याने घेतलेल्या जमिनींवर कर कमी करावेत आणि भाडेपट्ट्याची प्रक्रिया लवकर पूर्ण करावी, सांडपाणी कनेक्शन नाही त्यांच्याकडून सांडपाणी कर घेऊ नये, बंद असलेली दुकाने आणि फ्लॅटमधून कचरा कर वसूल करू नये, 2015 पूर्वी शेतीमध्ये बांधलेली घरे नियमित करावी, बोर्डातील नागरिकांना सरकारी योजनांचा लाभ मिळावा, कॅन्टोन्मेंट बोर्डातील सर्व पेन्शनधारकांना पेन्शन वेळेवर मिळावी, बोर्डाच्या सर्व विभागांमध्ये नियमित कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया सुरू करावी, ज्यामुळे सुंदर आणि स्वच्छ देवळाली राखता येईल, इत्यादी मागण्या यावेळी करण्यात आल्या.
आज देवळाली कॅम्प शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीने देवळाली कॅम्प शहरातील विविध समस्यांनी ग्रासलेल्या नागरिकांच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी आज देवळाली कॅम्प शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसेच सिंधी सेल प्रदेशाध्यक्ष माननीय रतन शेठजी चावला यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण पदाधिकाऱ्यांनी आज संडे मार्केट व बाजार परिसरात नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्यांविरोधात एक फाईट, 26व्या वर्धापन दिनानिमित्त समस्यांविरोधात फाईट हा एक उपक्रम, एक नाविन्यपूर्ण उपक्रम आज या ठिकाणी देवळाली कॅम्प शहरात राबवण्यात येत आहे. तरी सर्व नागरिकांना आवाहन आहे, हे पत्रक वाचून आपल्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या सोडवण्यासाठी आम्हाला आपण उत्स्फूर्त असे प्रतिसाद देऊन आमच्यासोबत आपण उभा राहा, ही एवढीच आज या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट आज 26व्या वाढदिवसानिमित्त पार्टीच्या देवळाली कॅम्प शहर व ग्रामीण भागातले सर्व कार्यकर्ते मिळून आज देवळाली छावणी परिषदच्या अंतर्गत जे काही समस्या नागरिकांना येत आहे त्यांची वाचा फुटण्याकरता आज सर्वांनी मिळून आम्ही 3 नंबर वार्ड म्हणजे आम्ही 8ही वार्डांचे दर रविवारी एक एक वार्ड घेऊन आम्ही हे सर्व <clears throat> लोकांना जागरूक करणार आहे. आणि हे सर्व करत असताना जे प्रमुख समस्या आहे, ज्या ज्या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचं रोड झालेला आहे त्या त्या ठिकाणी फुटपाथ झालेले नाही. सर्वप्रथम ते फुटपाथ बनवण्यात यायला पाहिजे. त्याच्यानंतर जे लीजची जागा आहे त्या लीजची जागा जिथं 60 रुपये होती तिथं 18,000 रुपये वार्षिक त्यांनी केलेली आहे, ती कमी करण्यात यावी व ज्यांचे ज्यांचे लीज पूर्ण झालेली आहे ती लीज त्यांना परत रिन्यू करून देण्यात यावी किंवा त्यांना ते हस्तगत करण्यात यावी. आणि अशा प्रकारचे भरपूर समस्या आहे. त्याच्यामध्ये एक सिवरेजची समस्या आहे. ज्या ज्या घरांना किंवा ज्या ज्या दुकानांना सिवरेज जोडलेली नाही त्यांनासुद्धा मागील 7-8 वर्षापासून बिल येतात. सर्वप्रथम ते बिल बंद करण्यात यावा व आमची मागणी आहे की देवळाली कॅम्पमध्ये जे नवीन बांधकाम होणार तुम्ही त्यांना सिवरेजची जोडणी करून त्यांच्याकडून कर वसूल करण्यात यावा. जे जुने जुने घरं आहे जे 20, 25, 50 वर्षापासून आहे त्यांना आज जर सिवरेजला जोडायचं ठरलं तर ते जोडत असताना त्यांना 10-20 लाख रुपये खर्च आहे. म्हणून आम्हाला आमची विनंती आहे की त्यांना ते बिल न देता नवीन जे पण काम होणार आहे बांधकाम त्यांना तुम्ही ते करण्यात यावा. दुसरं गार्बेज टॅक्स, जे दुकान आणि फ्लॅट बंद आहे त्यांना ते गार्बेज टॅक्स न घेण्यात यावी ही पण आमची प्रमुख मागणी आहे. व सर्वांना मुबलक पाणी मिळावा जेणेकरून आठी वाटमध्ये अर्धा एक तास पाणी येतो आणि बाकी लोकांनाही म्हणजे पाण्याच्या समस्याला तोंड द्यावं लागतो. तर आठी वाटमध्ये पुरं पाणी यायला पाहिजे ही आमची.
AB News करिता पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.